तर मित्रांनो, आपल्याला हा फक्त PG फिशिंगकडून लुअर आपल्याला टेस्टिंगला भेटलेला आहे. लाईन बघताय, लाईन ही विकत घेतलेली आहे 1000 रुपयाची. PG फिशिंगवाल्यांनी लुअर दिलेले आहेत ते. ॲक्शन बघताय, एक नंबर ॲक्शन आहे आणि छोटा.
मित्रांनो, लागली तांब, तांब लागली, मोठी आहे, बिग वन साईज. ओ ओ, लागली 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 मित्रांनो, मित्रांनो, बिग वन, बिग साईज मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज मित्रांनो फिशिंगला आलो आहे आपण रॉड घेऊन पुन्हा एकदा. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, मासे लागण्याचा चान्स आहे आज. तर चला व्हिडिओला सुरुवात करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर मित्रांनो, आपल्याला हा फक्त PG फिशिंगकडून लुअर आपल्याला टेस्टिंगला भेटलेला आहे. लाईन बघताय, लाईन ही विकत घेतलेली आहे 1000 रुपयाची. लाईन तुम्हाला भेटून जाईल 300 मीटर. मित्रांनो, मी 26 mmची लाईन मागवली आहे PG फिशिंगवाल्याकडून. तर मित्रांनो, आपल्याला PG फिशिंगवाल्यांकडून आपल्याला टेस्टिंगला हा लुअर आलेला आहे बघा. ह्या लुअरची साईज बघाल तर एक नंबर साईज आहे. हे बघा, हे 8 सेंटीमीटरचे लुअर आहेत. तर तुम्हाला लावून दाखवतो एक लुअर आपल्याला टेस्टिंगसाठी आलेला आहे लुअर. आणि पहिला म्हणजे आपण लुअर लावून घेऊ पटकन. 10 ग्रॅमची गल लावतोय आणि बघू आज काय रिपोर्ट टाकतोय आपला रेड हेड लुअर. हा बघा लुअर, एक छोटासा लुअर आहे. छोट्याशा लुअरवर आपला गेम होणार आज असं मला वाटतंय. जर तुम्हाला हा सुद्धा एक लुअर पाहिजे, पॅकेट पाहिजे असेल मित्रांनो, तर PG फिशिंगवाल्यांचा नंबर दिसत असेल स्क्रीनवर किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिसणार. तर प्लीज पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा, लाईन वगैरे पण भेटून जाईल तुम्हाला. आणि एकदम नॅचरल लुअर आहेत. मी आता लुअर लावलेला आहे, बघू शकताय. स्ट्रेचेबल आहे, स्ट्रेचेबल लुअर आहे. तर मला तर वाटतं हा रिपोर्ट टाकणार आहे. त्यासोबतच आपण लाईन मागवली मित्रांनो, ही तुम्हाला भेटून जाईल 1000 रुपयाला. तर ही टेस्टिंगसाठी नाही आलेली आहे मित्रांनो, आपण विकत घेतलेली आहे. तर ही 300 मीटर आहे. माझ्या रीलमध्ये बघताय म्हणजे मित्रांनो आपण लाईनमध्ये रीलमध्ये आपण टाकलेली आहे. आणि बाकीची 200 मीटर राहिलेली आहे, 200 किंवा 150 मीटर राहिलेली असेल. तर मित्रांनो, आता पटापट फिशिंगला सुरुवात करतो. आज मासे लागण्याचा चान्स आहे. बघा बारीक लुअर आहे, बारीक लुअरवर जाम मच्छी लागतं. चला पटापट व्हिडिओला सुरुवात करतो. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि तर मित्रांनो, आपण आता ॲक्शन बघणार आहोत. PG फिशिंगवाल्यांनी लुअर दिलेले आहेत ते ॲक्शन बघताय, एक नंबर ॲक्शन आहे. आणि छोटा लुअर असल्यामुळं बाईट जास्त होतात मित्रांनो.
हुकअप झालाय बघताय समोर. बारीकसा गोबेरा, वाईन कलर. मित्रांनो, लागली तांब. तांब लागली, मोठी आहे. बिग वन साईज. मित्रांनो, तांब लागलंय. Oh my God, big size. ही बघा.
ओ, लागली, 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 लागली मित्रांनो. मित्रांनो, बिग वन, बिग साईज. मित्रांनो, बिग साईज, तांबीची बिग साईज आहे. जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको. संध्याकाळ झाली ना, आपल्याला काढायचे वांदे आहेत.
तर हे बघा, आपल्याला आत्ता एक तांब लागली. दोन कॅच झालेत. आणि लुअर बघा, आपल्याला पीजीने दिलेला आहे लुअर, पीजी फिशिंगवाल्याने. फुल सक्सेसफुल झाला आहे. तांबीची साईज बघताय मित्रांनो. तर पटकन काढून घेतोय. ए ए, सोड. हे बघा, आता जायची तयारीत आहो आपण. आणि मस्त कॅच लागल्यात. हे बघा, तांब आहे गो. तर फायनली मित्रांनो बघताय, टेस्टिंगला आलेला लुअर सक्सेसफुल झाला आहे. बघू शकताय, मस्त साईजच्या तांबी पडल्यात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला जर कोण मित्रांनो नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, bye bye, bye bye.